आता आम्हाला भेटले कमी, आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी चाललो आहे. चिखल बघा, हे बघा पाय बघा किती रुतलाय, असा पाय रुततो आतमध्ये, निघत नाही लवकर, सांभाळून पाय टाकायचे. आता माझा पण किती रुतलाय हे बघा, घुटण्यापर्यंत पाय आत जातोय, एवढं चिखल आहे. हे बघा, अच्छा, हे कांद्यांना पकडून आम्ही हे बघा घुटण्या एवढा घुसलो आतमध्ये मी. हे बघा माझा घुटणा हा एवढा चिखल आहे. पण एवढी मजा येते ना इकडे, आनंद आहे आनंद हा. एवढी मी खाली गेले लय, बापरे, कमरे एवढा घुसलो होतो आता मी. पण ही मजा आहे ना, हा आनंद मुंबईला नाही भेटणार, हा आपल्या गावी आणि कोकणातच, जास्त करून कोकणात सुख आहे. आता आम्ही चाललो दुसरीकडे. इकडे आम्हाला बऱ्यापैकी शोधलं तर आम्हाला आता काय नाही भेटलं, बहुतेक संपल्या असतील इकडच्या. आता आम्ही दुसऱ्या लोकेशनला चाललो आहे. चला पुढे जाऊया. व्हिडिओ बघताय ना शेवटपर्यंत बघा. बघा किती भेटलेत आम्हाला अजूनपर्यंत. तुझं हातवरती का बघा, थोडे भेटलेत, आमची जोडी भरली आहे. अजून मोठी एकदम तुम्हाला दाखवासारखी एवढी भेटली नाही आहे, भेटेल बघू. शोध चालू आहे आमचा, शोध मोहीम चालू आहे आमची, भेटेल भेटेल.
आहे असं मोठं नाही बा.
हे बघा बायको भेटली, त्याला बायको बोलतात, म्हणजे फिमेल, फिमेल खेकडा.
बायको, याला बायको बोलतात. हे बघ, हे बघ डेंगे कसे.
हे
हां, आम्ही सर्व मुंबईचे लोक आहेत, येऊन गावी आम्ही खेकडे पकडतो.
<laughs>
एन्जॉय करायचं असतं, एन्जॉय आयुष्यामध्ये काय एन्जॉय.
फक्त एन्जॉय बस.
हां, खायचे कमी एन्जॉय. ए रे बाप,
हे मजा मजा म्हणून आम्ही येतो पकडायला इकडे.
मजा म्हणून आम्ही येतोय. हां,
पहिले लहानपणी गावी होती तेव्हा यायचे, पण आता मुंबईला सेटल सगळे, पण गावी आल्यावरती तीच लहानपणीची मजा जगायला आम्ही इकडे येतो परत, सर्व एन्जॉय करतो आम्ही.
अरे आम्ही
उद्या गणपती विसर्जन आहे, त्याचा पण व्हिडिओ मी टाकेन तुम्हाला, तो पण नक्की बघा. आज मोहीम आमची खेकडे पकडणे, बघूया. बऱ्यापैकी भेटलेत आम्हाला, अजून शोधतोय आम्ही.
मोठी भेटली तर व्हिडिओ कर ना.
मोठी भेटले तर तुम्हाला दाखवेनच मी. बारके बारके भेटते सध्या. जरा आम्ही लेट आलो खूप, जरा लवकर आलो, आरती वगैरे होती त्याच्यामुळे आम्ही जरा लेट आलो.
अजून तर मोठी
पूजा वगैरे होती आमच्या इकडे गावात, त्यामुळे जरा टाईम लागला. बघू, शोधतोय आम्ही अजून, प्रयत्न चालू आहेत आमचे.
प्रयत्न करतो आम्ही मोठी.
बघा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत बघा. आणखी एक लागले आम्हाला, हे बघा कशी बघा, डेंगे बघा, डेंगे बघा.
ही मस्त भेटली ना साई. हात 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 हात.
बघा कसे पकडले बघा, डेंगे बघा किती मोठे त्याचे. थांब. <laughs>
आहे ना मस्त.
पुढे बघूया अजून किती भेटतात आपल्याला. माहिती सांग म्हटलं तू. हे बघा, हे आमचे वान ना, आमचं वान, इथे मासे पकडतो आम्ही.
हा बांध लावतो सूट मारतो
मोठे मोठे फेरे फेरे वगैरे टाकून,
तांदळाने
कांडाळ वगैरे लावून इथे आम्ही मासे पकडतो. असे कुठे रोवून फेरे लावतो आणि सुकतेवरती मासे जेव्हा जेव्हा पाणी भरतं ना तेव्हा आम्ही कांडा लावतो आम्ही, आणि नंतर पाणी सुकल्यावरती त्यामध्ये हटवतात मासे आणि सापडतात आम्हाला.
सुट्टीवरती मासे हे पुरं पाणी पॅक होणार तेव्हा वरती करणार कांदा.
मग ते घ्यायला येतो काढून आम्ही.
हे बघ, आणि याच्यामध्ये कालव हे दाखवतो
हां थांबा, कालू सगळ्यांना माहीत नसतात. हे बघा, कालू सर्वांना माहीत आहे का माहीत नाही, पण याच्यामध्ये कालू असतात. आणि हे खडपं जे बोललो ना खडपं, याच्यामध्ये शिंपले असतात चिपकलेल्या दगडाला, धारदार एकदम, पाय कापतो.
फुल 10,000
ह्याला फोडायचं, याच्या फोडलं की याच्यामध्ये मास्टर असतात, त्याला कालू बोलतात आमच्याकडे, कालवं बोलतो.
लेफ्ट.
बाकी ठिकाणी काहीतरी वेगवेगळी नावं असतील, आमच्याकडे आम्ही कालू बोलतो. हे बघा, हेच ते शिंपल्यासारखं फोडायच्या, त्याच्या आतमध्ये कालू असतं. चला जाऊया पुढे जाऊया, बघूया अजून काय भेटते.
हे बघा, ही खडपं असे आता बाहेर आहेत, ही चिखलाच्या आतमध्ये पण असतात. आपण पाय टाकतो ना तेव्हा फटकनशी पाय जर स्पीडनी पडला तर ह्याच्यावरती असा पाय पडतो आणि डायरेक्ट पाय फाडून जातो. चिखलामध्ये आपल्याला समजत नाही, बाहेर निघाला तर खूप मोठा वाळ झालेला असतो. त्याच्यामुळे पाय एकदम अलगद टाकायचा, हळूहळू हळू खाली न्यायचा. जर वाटलं खाली काय आहे तर जागा चेंज करायची, पाय टाकायचा. तर तुम्ही कसं पण चालेल फटफट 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 तर तुमचे पाय फाडले समजायचे. त्यामुळे खूप जपून आणि सांभाळून पाय टाकायचे असतात. बघूया पुढे अजून काय भेटतं आपल्याला. टाईम आहे आपल्याकडे अजून बराच. आणखी एक लागले आपल्याला आता, बघूया. बी जरा मोठं दिसतंय, अपेक्षा करतो मोठी असेल. खरखरता डेंगा बघा किती मोठं आहे, जास्त मोठी नाही आहे, छोटीच आहे.
लहान आहे. वाटली होती मोठी, बघूया तरी
काढून बघ. कधी कधी फिमेल असतात त्यांचे डेंगे छोटे असतात, पण कुर्ली खूप मोठी असते. डेंगे सोडले दोन्ही पण.
उमेद आहे.
फिमेल आहे ना, बघा फिमेल आहे. फिमेल कुर्लीचे डेंगे छोटे असतात, कुर्लीची साईज मोठी असते. चला, पुढे जाऊया. आणखी काय इथं सापडले आपल्याला. खरखरते आवाज तर येते, आतमध्ये आहे म्हणजे बघूया आता. आवाज येतो का खरखर खरखर? ते कुर्लीच्या कवचावरती घासून आवाज येतो, नाहीतर कधी कधी पचका होतो आमचा, खडपं असतात. आहे कुर्ली आहे, डेंगा तुटून आलाय. मोठं आहे वाटतं जरा, थोडासा मोठा आहे, जास्त पण नाही, मीडियम साईजमध्ये आहे.
डेंगा बघा आली,
आई जो पकडला नव्हता.
वाचला ना, चावली असते आता, वाचली. आत वाचला, डेंगा तोडून दिलो आतमधनं एकदम. बघा पुढे बघूया. लागला आहे ना, चावली थोडीशी चावली बघा.
चालेल.
लगेच हात काढला म्हणून जास्त जोरात फटका नाही लागला, सापडला ना त्याच्या कैचीमध्ये, मग कमी लागलं, थोडंसं फाटलं नाही ना आणखी. चला पुढे जाऊया. दुखता हे बघा,
परत चावली.
हां दिसत नाही याच्यामध्ये. हां हे बघा, लगेच हात काढला म्हणून पकडलेला, पण लगेच हात काढला त्याच्यामुळे वाचला.
पकडला नव्हता.
पूर्ण भेटला असता तर खूप मोठी जखम केली असती आणि तोडा पण पाडला असता. चला पुढे जाऊया. लागलाय. आता आम्ही चाललो रिटर्न घरी. बऱ्यापैकी भेटलेत आम्हाला कुर्ल्या. आता आरतीचे पण टाईम होईल, फ्रेश होऊन आम्हाला आरतीला वगैरे जायचं आहे. त्यामुळे आता आजसाठी एवढं बस झालं. रुपया ये दाखवूया किती भेटले तुम्हाला, दाखवतो किती भेटले आम्हाला. आता हे आमचं बांध आहे, इथून आम्ही घरी जातो. इथे समोर ती खोईनी आहे, तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये, थांबा. खोईनी कशी असते, त्याच्यामुळे बिळामध्ये आता कुर्ले भेटत नाही, खोईनीमध्ये जास्त करून फसतात. हां दाखवतो तुम्हाला किती भेटल्यात आम्हाला. किती भेटले आम्हाला, बऱ्यापैकी भेटलेत. कपड्यांची अवस्था बघा काय झाली आमची, पूर्ण बरबटून निघाले. धुते का जरा, बघा आमची जोडी पूर्ण भरले. याला आम्ही झाबळी बोलतो.
आज बारीक सारीक जायचं.
हां किती येतो जरा धू जरा त्यांका दाखवा किती भेटले. अशी कमरेला बांधून फिरतो, यातून निघत नाही बाहेर कुठली.
आई घेऊन निघणार नाही आता.
<laughs> जड झाले एकदम.
याच्यात भात नाही निघणार ना.
चल पुढे काढूया ना वाळत.
चल वाहत बघूया. चलो, जातो आता रिटर्न आम्ही घरी. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला असेल, तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काय प्रश्न असतील तर कमेंट पण करा, त्याचे उत्तर आम्ही तुम्हाला देऊ. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाकीच्यांना पण सांगा, जास्त करून जे कोकणातले असतील, ज्यांना आवड आहे कोकणातल्या रूढी परंपरा आणि अशा गोष्टी, त्यांनी व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही तुम्हाला असेच व्हिडिओ बनवून पाठवू, चांगले चांगले मस्त मस्त एकदम. चलो बाय बाय. भरपूर भेटलेत ना. चला जाऊ, आजचा व्लॉग मी इथेच संपवतो. भेटूया नवीन पुढच्या ब्लॉगसाठी, लवकरच अपलोड करेन दुसरा ब्लॉग. चलो जरा फ्रेश होतो आता आणि निघतो आता. बाय बाय, धन्यवाद. हो. ह्याला खोयनी बोलतात. ह्याच्यामध्ये आतमध्ये मासे किंवा मटणाचा तुकडा, चिकन वगैरेचा तुकडा लावायचा असतो आणि ठेवून द्यायची असते. मग कुर्ली खाण्याच्या शोधामध्ये येते ना, त्याच्यामध्ये जाऊन फसते. आतमध्ये गेले की ती परत बाहेर निघू शकत नाही. यांच्यामुळे आता आम्हाला बिळामध्ये जास्त खेकडे भेटत नाही, कारण आजकाल ते पिंजरे आले, त्याच्यामुळे खेकडे सर्व याच्यामध्ये येतात खाण्याच्या शोधामध्ये, त्यामुळे सगळे जास्त करून याच्यामध्ये फसतात, त्याच्यामुळे कमी भेटतात आता आम्हाला बिळामध्ये शोधून. चलो बाय बाय.
झालं झालं.